मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातर्फे सन्मान नवदुर्गाचा सत्कार सोहळा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्षा सन्माननीय रूपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार सन्मान नवदुर्गाचा सत्कार सोहळा घेण्यात आला. यामध्ये प्रशासकीय सेवेत महिला अधिकारी, दिव्यांग, शेतकरी, उद्योजिका तसेच इतर क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अपर्णा मोरे धुमाळ, तहसीलदार मिरज, स्मृती पाटील, उपायुक्त सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका, सपना अडसुळे, पी एस I Miraj शहर यांना प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, बुके देऊन सन्मान करण्यात आला. राधिका हारगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीत सांगली मिरज कुपवाड शहरात हा उपक्रम राबवण्यात येत आहे. सांगली शहरामध्ये जिल्हा कार्याध्यक्ष आयशा शेख, मिरज शहरात शीतल सोनवणे शहर अध्यक्ष, अश्विनी कोळी जिल्हा उपाध्यक्ष, तबस्सुम मुल्ला जिल्हा उपाध्यक्ष, कुपवाड शहरात सुनीता जगधने शहर अध्यक्ष यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी जुबेदा मुजावर, राष्ट्रवादी महिला अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष नीता आवटी, तालुका अध्यक्ष कविता सुर्वे, चंपाताई कागे, हिना शेख, फरीदा जमादार, अर्चना सरवदे, संगीता पोपळघट, संध्या आवळे, सुजाता मोरे, मनीषा विभुते, माधुरी मेहत्रे आदी व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.